जप करत आपली रॅली ठरलेल्या मार्गिकेवरून 10 मिनिटांनी रवाना होईल. रामचंद्र म्हात्रे रॅलीच्या सुरुवातीला श्रीफळ वाढवत आहेत. बोला सियावर रामचंद्र की जय. श्री
राजीव लोचन पुण्य निधान, सीतापती कैवल्य प्रमाण, आदर्शाचा आदर्श राम, एक वचनी हा देव महान.
दोन दोन गाड्यांच्या रांगिकेचा नियम सगळ्यांनी पाळायचा आहे. पुढे दाटीवाटी होऊ नये. गरज असतात तरच हॉर्न वाजवा. शांतपणे एकदा रांगिका आकार घेऊन पुढे सरकू दे. नाळेगावातील नागरिकांना नम्र विनंती आहे की उद्या 22 जानेवारी 2024 सोमवार अयोध्या येथे प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत असून सकाळी 11 वाजता ते 12:30 वाजेपर्यंत तिथे तो प्रतिष्ठापनेचा सोहळा संपन्न होणार आहे. त्याच्या थेट प्रक्षेपणाची व्यवस्था आपल्या राम मंदिर परिसरामध्ये करण्यात आलेली आहे.
येणार येणार.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आता आले आहोत राणेभाट गावाच्या वेशीवर. बघूया.
श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. थांब.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. Thank you. जय श्रीराम. चलो बाय.
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम.
जय श्रीराम.
जय.
जय शिवाजी. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
पडई गावामध्ये आलेलो आहोत.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय.
रॅली इतकी मोठी आहे की एक सर्कल कंप्लीट झालं तरी इकडनं जातेच आहेत लोक. ग्रेट. हो हो हो. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. अजून आहे. जय श्रीराम. जय श्रीराम.
रामचंद्र के
जय. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
नाही, हा हा. त्यांच्या बाजूने निघू. अरे बापरे, इकडे.
हे पहिले वाले येऊन बसतात इकडे. चंद्र की
जय.
जय शिवाजी. ते तिकडे येऊन बसल्यात बघ, तिकडे फिरवली गाडी.
आपलं अख्खं राऊंड कंप्लीट व्हायचंय, तर तिकडे पोहोचले लोक, एवढं गर्दी आहे. जय श्रीराम. मस्त गाणं लावलंय, थोडं ऐकायचं, चला गाणीवाल्यांचं.
बघ, वाळूंजेला अख्खा फेरा पूर्ण झाला तिथपर्यंत ये.
एवढी गर्दी आहे. जय श्रीराम. बोल बोल. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. वाळुंजे गावात आलेले आहोत. तुम्ही बघू शकता, जुनी घरं सुद्धा इकडे आहेत. ओ वाव.
आता वाळुंजेत पोहोचले असतील. नाही, पण आपल्या लोकांना पण उतरायचं.
हा, इथून आता मेन रोडने चालवली. आता इकडल्या रोडने आता शेवट आला आता.
जय श्याम, जय राम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. वा. जय श्रीराम. त्याला म्हण.
आयोजित करण्यात आले आहे. आपणा सर्वांना विनंती करण्यात येत आहे की आपली या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवून ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा. बोलो जय श्रीराम.
जुनी मंदिरं बघायला मिळतील. हे आहे शंकराचं मंदिर, हे आहे महालक्ष्मी मंदिर, हनुमानाचं मंदिर आणि दत्त मंदिर. नाही, रस्त्याला बघा किती मस्त डेकोरेशन केलंय. सगळ्या ठिकाणी रांगोळ्या काढल्या आहेत, जणू काही पूर्ण रस्ता बोलतोय जय श्रीराम. वाव. हे नाही नेलं गावात.
काय घुसवली गाडी?
अरे गावात अशी घातली तुला तिकडनं काढून. आणि नाळे गावामध्ये एंट्री झालेली आहे. तुम्ही बघू शकता रस्त्यावर पूर्णपणे कलरिंग केलेलं आहे. सारे बोलो जय श्रीराम राम.
इथून सरळ डायरेक्ट घरी.
हा
घरी जाऊ ना.
पुढे.
जो प्रतिसाद दिला एकदम अत्यंत उत्साहित होऊन, म्हणजे आमच्या अपेक्षाभंग तुम्ही केलात की एवढा पब्लिक साथ देईल याची कल्पना नव्हती. पण त्याचप्रमाणे त्या रामाचा 500 वर्षाचा जो इतिहास होता त्या इतिहास लक्षात घेऊन तुम्ही जो अत्यंत प्रतिसाद चांगला रीतीने दिला, आता ह्या असाच प्रतिसाद उद्या सकाळी आपले जे भजनाचा कार्यक्रम आहे त्याच्यानंतर आपण आरती मंदिरामध्ये त्या आरतीला प्रतिसाद दिला पाहिजे. आणि ह्या संपूर्ण इतिहास तुम्हाला जो बाबरी मशिदीपासूनचा राम मंदिर बांधण्यापर्यंत जो संपूर्ण इतिहास होता तो इतिहास आपल्याच गावातील सत्यवान पाटील हे जे कारसेवक म्हणून तिकडे अटक झाले होती त्यांच्या तोंडून प्रत्यक्षात तुम्ही ऐकण्यासाठी ठीक संध्याकाळी 6 वाजता इकडे जमा व्हायचंय. आणि तसंच महिलांना मी आवाहन करतोय की महिलांनी दीप प्रज्वलनासाठी संध्याकाळी 6 वाजता त्याच वेळेला अत्यंत मोठ्या संख्येने हजर राहावं.